नमस्कार मंडळी, CookwithHarshaमध्ये आज मी अतिशय चवदार, चटकदार आणि चमचमीत अशी फणसची भाजी बनवणार आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया लगेच. तर ही फणसची भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 मोठे चम्मच तेल घेतलंय. इथे मी पाव किलो फणस घेतला आहे. थोडे मोठेच तुकडे करून घेतले. तुम्ही आवडीनुसार तुकडे छोटे किंवा मोठे करू शकता. या तेलामध्ये आता हे फणस टाकून लो टू मीडियम फ्लेमवर छान फ्राय करून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला थोडासा असा सुनेहरा म्हणजे सोनेरी असा कलर येत नाही तोपर्यंत, आणि फिरवत फिरवत फ्राय करून घ्यायचं. तर साधारणतः 1-1.5 मिनिटं मी मीडियम फ्लेमवर हे फ्राय करून घेतलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता फणसाला थोडा सोनेरी कलर आला आहे. 2 ते 3 मिनिटं फ्राय केलं की याला छान डार्क सोनेरी कलर येईल, तेव्हा हे फणस एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये 2 मोठे चम्मच तेल घ्यायचं आहे पुन्हा, त्यामध्ये 2 विलायची, 2 लवंग आणि 1 छोटा तुकडा कलमीचा घातला आहे. 1 चम्मच जिरं घालायचं, 2 ते 3 बारीक चॉप केलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 7 ते 8 काजू घालायचे आहेत. काजूमुळे फणसची भाजी छान क्रंची टेस्टी होते आणि दातामध्ये जेव्हा काजू होतात तेव्हा छान लागते. हिंग घालायचा आहे पाऊण चम्मच आणि हे 1 मिनिट परतून घ्यायचं. 1 मिनिटानंतर इथे 2 मोठ्या साईजचे कांदे घेतले होते आणि त्याला उभं स्लाइस करून घेतलेलं आहे. ते कांदे घालायचे आहेत स्लाइस केलेले आणि कांदे आता मीडियम फ्लेमवर सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तर साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता कांदा थोडा सॉफ्ट झालाय पण सोनेरी कलर नाही आलाय. 1.5 ते 2 मिनिटानंतर आता कांद्याला छान सोनेरी कलर आला आहे आणि यामधले काजू सुद्धा छान सोनेरी झाले आहे. आता या स्टेजला 1 चम्मच इथे आलं लसूण पेस्ट घालायची आणि आलं लसूण पेस्टचा जोपर्यंत उग्रपणा जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. तर आलं लसूण पेस्ट छान परतून घेतली आहे. आता यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चम्मच हळद घालते, 1 चम्मच धने पावडर, 1.5 चम्मच मी लाल तिखट घातला आहे, 1 चम्मच जिरे पावडर घालायचं आणि हे सगळे सुके मसाले अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचे लो फ्लेमवर. तर इथे फोडणीमध्येच मी बारीक चिरलेला हिरवा कोथिंबीर घालत आहे, म्हणजे टेस्ट छान येते भाजीला, चव थोडी वेगळी येते. कोथिंबीर आणि मसाले अर्धा मिनिटासाठी परतून घेतले की यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे. एक मोठा साईजचा टोमॅटो मिक्सरमधून पाणी न घालता पेस्ट करून घेतले, म्हणजे त्याची अशी प्युरी करून घेतली आहे. टोमॅटो प्युरी घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, कलर मस्त आला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही खूप छान असा कलर आलेला आहे, मस्त दिसत आहे मसाला आणि तेल सुद्धा सुटलं आहे. तर यावेळेला इथे थोडं पाणी घालायचं आहे. तर अर्धा वाटी एवढं मी इथे पाणी घालत आहे. एकदम आपल्याला या मसाल्याला किंवा फणसला ग्रेव्ही नाही करायची आहे म्हणून थोडं पाणी घालत आहे. पाणी टाकून झाकण ठेवून 1 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं किंवा जोपर्यंत तेल सुटत नाही. तर 1 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे या मसाल्यावर. आता यामध्ये 1 चम्मच एवढं मी किचन किंग मसाला टाकत आहे. तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा वापरू शकता.
मसाला टाकल्यानंतर फिरून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि जे फ्राय करून ठेवलेले फणस होते ते घालून घ्यायचे. फणस टाकल्यानंतर मसाल्यामध्ये फणस छान मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं. आपण आधी मीठ घातलेलं नाहीये तर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. मी 1 टीस्पून इथे मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं. झाकणावर पाणी टाकायचं जेणेकरून मस्त वाफ येईल आणि फणस सुद्धा शिजेल. लो फ्लेमवर 10 मिनिटं शिजून घ्यायचं. 5 मिनिटानंतर मी इथे चेक करायला घेतलं आहे तर यामधलं पाणी जे आहे फणसाच्या भाजीमधलं ते थोडं सुकलं आहे, म्हणून यामध्ये परत पाणी घालायचं आहे जेणेकरून ही भाजी कढईला लागणार नाही आणि फणस सुद्धा व्यवस्थित शिजला जाईल. तर जे झाकणावर पाणी होतं ते गरम झालं होतं तेच पाणी टाकायचं आहे. जवळपास परत मी 1/3 कप एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. परत झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनिटं शिजून घ्यायचं. 5 ते 6 मिनिटानंतर मी परत चेक केला आहे तर तुम्ही इथे बघू शकता ह्या भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे. थोडा ग्रेव्ही एकदम थिक असा बेस पण तयार झालेला आहे आणि फणस सुद्धा शिजलेले आहे. बस भाजी तर तयार आहे. गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, परत मिक्स करायचं, 1 मिनिटासाठी फक्त शिजून घ्यायचं. तर चटाकेदार आणि चमचमीत अशी फणसची भाजी तयार आहे. पोळी, फुलका, चपाती, रोटी, नान कशाही सोबत खूप छान लागते. इव्हन तुम्ही हसबंडच्या टिफिनवर देऊ शकता, स्वतःही टिफिनवर नेऊ शकता. तर ही नक्की करून बघा झटपट होणारी फणसाची भाजी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. धन्यवाद.